काही म्हणू शकता, तर तेच आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया recipe ला. तर इथं काय काय साहित्य घेतलेलं ते दाखवते. तर घरातल्या वाटीने मी 1.5 कप इथं पोहे घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर तुम्ही मेजरिंग कपसुद्धा इथं वापरू शकता, पण प्रत्येकाकडेच मेजरिंग कप नसतो, त्यामुळे मी इथं वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे, तर मी डेअरी मिल्कची मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर 1.5 वाटी आपल्याला दूध लागणार आहे, 0.75 वाटी साखर, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट, 1 चमचा आपल्याला वेलची पावडर लागणार आहे आणि त्याचबरोबर 2 चमचा आपल्याला इथं तूप लागणार आहे. तर चला सुरुवात करूया. अगदी सोपी recipe आहे, पटकन होती. तर चला सुरुवात करूया. मिक्सरचा जार घेऊया आणि त्यात थोडे थोडे करून पोहे टाकून आपण ह्याची बारीक अशी फाईन पेस्ट करून घेऊया. आपण फाईन अशी याची पेस्ट करून घेतली. एक बाउल घेऊया, त्या बाउलमध्ये ही पेस्ट आपण ट्रान्सफर करून घेऊया. जी पावडर आपण केली ती अशी रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि त्यातच आपण जी 50 ग्रॅम मिल्क पावडर घेतली ती मिल्क पावडर ह्यात टाकून घेऊया आणि छान असे मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे कोणत्या कंपनीची आहे ना मिल्क पावडर ती वापरा, काहीच हरकत नाही. आता हे मिश्रण आपण असंच साईडला ठेवून देऊया. ज्या ताटामध्ये आपण बर्फी सेट करणार आहोत त्या ताटाला आपण ना काय करूया, तूप लावून घेऊया सगळीकडून. ही तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवूया. आता 1.5 कप आपण ना कढईमध्ये दूध टाकून घेऊया. त्यातच आपण 0.75 वाटी साखर टाकून घेऊया. गॅस चालू करून घेऊया आणि साखर आधी दुधात आपण विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्ण आपली यात ना विरघळली, तुम्ही पाहू शकता. हे बघा, पूर्ण अशी साखर आपली विरघळलेली आहे. आता जे आपण प्रीमिक्स करून ठेवलं होतं ना ते प्रीमिक्स सगळं ह्यात टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथं पूर्ण आपल्याला लो ठेवायचा आहे, जराही गॅस आपल्याला इथं मोठा करायचा नाहीये. तुम्हाला आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असेल ना तरी जसं जसं शिजन आहे मिश्रण तसं तसं हे मिश्रण इथं घट्ट होईल. तर आता आपण या गाठी सगळ्या फोडून घेऊया आधी. तुम्ही पाहू शकता सगळ्या गाठी इथं फुटलेलं आहे. मिश्रण आपलं थोडंसं बघा असं घट्ट दिसत आहे. तर आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे पूर्ण. तर ह्या जन्माष्टमीमध्ये तुम्ही नक्की ही पोह्याची बर्फी श्रीकृष्णाला आवडणारी ना करून बघा तुम्ही, खूप छान लागते, टेस्टी लागते ही बर्फी आणि करायलाही खूप वेळ लागत नाही आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होती. तर तुम्ही नक्कीच करून बघा. तर 1 चमचा तूप आपण याच्यात टाकून घेऊया आणि छान असे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
तर आधी आपण पोह्याचा पूर्ण आपण पोहे नुसते हे केलेले आहेत, आपण तुपाचा वापर केलेला नाहीये. अगदी 2 चमच्यामध्ये ही बर्फी इथं तयार होते. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ही बर्फी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रणाचा असा आपला आता इथं घट्ट गोळा तयार व्हायला लागलेला आहे. तर आणखी आपण आता ना 1 चमचा याच्यामध्ये ना साजूक तूप टाकून घेऊया. ड्रायफ्रूट टाकून घेऊया. मी इथं बदामाचा वापर केलेला आहे, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट आहे तुम्ही ते वापरा. आणि 1 चमचा आपण इथे वेलची पावडर टाकूया आणि सगळे जिन्नस पुन्हा एकदा ना मिक्स करून घेऊया. इथं आपला आता मस्त असा मावा तयार झालेला आहे पोह्याचा. एकदा छान आता पुन्हा एकदा फक्त आपण एकजीव करून घेऊया. पाहू शकता मस्त असा डो तयार झालेला आहे इथं आपला. पुन्हा एकदा फक्त एकजीव छान प्रकारे करून घेते. तुम्ही पाहू शकता कढई डो सोडायला लागलेली आहे, याचा अर्थ आपला इथं डो एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपण लगेच बर्फी सेट करून घेऊ. हे बघा, पाहू शकता मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता डो आपण यात टाकून घेऊया आणि पॅचुलेच्या साहाय्याने ना आपण आकार देऊन घेऊया. आधी सगळीकडे ही बर्फी ना पसरून घेऊया. तर पॅचुल्याच्या साईडने मस्त मी असा इथं आकार देऊन घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करू, थोडीशी ना मी बदाम ह्याच्यावर टाकते. तुमच्याकडे जर पिस्ता असेल, पिस्ता, काजू, तुम्हाला जे ड्रायफ्रूट इथं आवडेल ना ते ड्रायफ्रूट तुम्ही ह्याच्यावर टाकून घ्या. पॅचुल्याच्या साईडने थोडंसं प्रेस करते, म्हणजे काय होईल, जे बदाम आपण टाकलेत ना ते छान असे याच्यावर चिटकून राहतील. तर मस्त आपली इथं बर्फी तयार झाली आहे. आता फॅन खाली आपण ना फक्त ही 10 मिनिटं ना थंड करून घेऊया आणि मग त्याला आपण कट लावून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत, आपण आता कट लावून घेऊया बर्फीला. तुम्ही पाहू शकता अगदी सहज अशी आपली इथं बर्फी कट होते. याच्या अर्थ आपली बर्फी किती सॉफ्ट आहे ते
तुम्ही पाहू शकता सहज आपली अशी इथं बर्फी कट होतीये. तर अशा पद्धतीने ना मी आता बर्फी सगळीकडून कट करून घेते. तुम्हाला कुठल्या आकारामध्ये बर्फी कट करायची त्या आकारामध्ये तुम्ही करून घ्या. मी इथं चौकोनी आकारात देऊन घेते. तुम्हाला जो आकार हवा आहे तो आकार तुम्ही इथं देऊन घेऊ शकता. बदामाच्या ऐवजी तुम्ही पिस्ताही इथं वापरू शकता किंवा काजूही वापरू शकता. तुमच्या आवडीने तुम्ही ड्रायफ्रूट इथं वापर करून घ्या. बर्फी आपली कट झाली की बर्फी आपल्याला 1-2 तासासाठी सेट करून घ्यायची आहे, जेणेकरून बर्फी आपली चांगली सेट होईल. इथं कट मारून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता दिसायला किती छान अशी आपली बर्फी दिसत आहे.
आणि खायलाही तितकीच छान लागते. तर 1-2 तासासाठी आता आपण ही बर्फी सेट करून घेऊया. 1-2 तास झालेली आहे, तर बर्फी आता आपण काढून घेऊया. इझिली बर्फी आपली इथं निघत आहे. पूर्ण वड्या आपल्या इथं इझिली निघत आहे. आधी मी साईडच्या ना ज्या कडा आहेत त्या काढून घेते आणि मग तुम्हाला बर्फी काढून दाखवते. साईडच्या कडाही आपल्या जराही तुटलेल्या नाहीये, एकदम व्यवस्थित आपली बर्फी इथं निघत आहे. हाताच्या साहाय्याने अलगद अशी बर्फी इथं निघत आहे. वड्याही तुम्ही पाहू शकता किती छान अशा पडलेल्या आहेत. तर आजची ही पोह्याची बर्फी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्या जन्माष्टमीला तुम्ही पोह्याचा नैवेद्य, पोह्याची बर्फी, पोह्याच्या वड्या नक्कीच श्रीकृष्णाला करून दाखवा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेले आहे. त्याची थोडी जरी recipe तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. एक बर्फी तुम्हाला इथं कट करून दाखवलेली आहे. इझिली बर्फी आपली इथं कट होती आहे आणि तितकी सॉफ्ट अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.
आई का ते.